अलिबाग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासकीय कर्मचारी महिलेचं आमरण उपोषण.
मुरुडमधील एका शासकीय कर्मचारी महिलेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले. गैरशिस्तीचे काम केल्यामुळे या महिलेला गटविकास अधिकारी, पंचायत समिती मुरुड, जिल्हा सहसंचालकांनी काढून टाकल्याचा आरोप या महिलेने केला आहे.
माझी कोणतीही चौकशी न करता माझ्यावर बिनबुडाचे आरोप या अधिकाऱ्यांनी केले आहे. मी कोणत्या प्रकारचे गैरशिस्तीचे काम केले आहे याचे मला पत्र मिळणे गरजेचे होते. मात्र तसं न करता माझ्यावर तडकाफडकी कारवाई करण्यात आली. यासाठी या महिलेने कालपासून जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे आमरण उपोषण सुरू केलं आहे.
तालुका अभियान व्यवस्थापक म्हणून महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद मध्ये मी तालुका अभियान व्यवस्थापक मुरुड जंजिरा पंचायत समितीमध्ये कार्यरत आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून मला पुनर्नियुक्ती देण्यात आलेली नाही, अचानक काढून टाकण्यात आलेलं आहे. त्याचं कारण मला सांगितलेलं नाही. कार्यालयीन गैरशिस्त इतकंच सांगण्यात आलेलं आहे, पण त्याविषयी कोणत्याही प्रकारची मी कामावर असताना चौकशी लावण्यात आलेली नाही आहे किंवा कारणे दाखवा नोटीस काढण्यात आलेली नाही. खरं तर मी कामावर असताना मुरुड तालुक्याचं काम हे एक नंबर झालेलं होतं, त्याच्यामुळे काढण्याचं काहीच कारण नव्हतं. पण त्याचं कारणे काय आहेत ती मला मिळावी, गैरशिस्त काय केलेली आहे ते मिळावी. आणि अचानक नोकरी गेल्यामुळं आज मी एक विधवा म्हणून आहे, तर अचानक नोकरी गेल्यामुळे जे काही माझ्यावर परिस्थिती आलेली आहे त्याचं हे त्यांनी समजून घेण्यात यावं आणि जे कोण ह्याशी संबंधित असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांची चौकशी लावण्यात यावी.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.